पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात.
पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात.
पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात.
पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात.
आली या गावात, बाई आली या गावात.
आली या गावात, बाई आली या गावात.
हायत झोपेत, बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत, बाई आली.
पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात. पाटील हायत झोपेत, बाई आली या गावात.
पाटील आहेत झोपेत, बाई आली गावात. कोण बाई आली, कुठून आली, सांगेन मी आपल्याला. बाई आले मी पैठणवरनं. मी बाई आले पैठणवरनं, निघाले मी पंढरीला. वाटेमध्ये वाट वाकडी केली, आज आपल्या या मुढाळे गावाला आले. म्या पाहिलं बया, 70% लोक झोपी गेलं आणि 30% जागे आहेत. पण झोपलेल्या लोकांना जागा करण्याकरिता आले. उठाजी माय बाप, तुम्हा कशी लागली झोप? अर्धा विषय झोपेत गेलं रात्रीच, अर्धा विषय झोपेत गेलं आणि अर्धा विषय नुसतं धावपळ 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 धावपळ, पण काय घावलंच नाही. दादा, तुम्हाला काय घावलं का? टोपेले दादा, तुम्हाला काय घावलं का? नाही घावलं, नुसतंच पांढरं झालं काय म्हणावं. त्यांच्याजवळ बसलेले बाबा, तुम्हाला व तुम्ही तर डाय लावून बेजार झाले. काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं तांबडं, मागणं बघा की दादा कसा खैर बांड झाला. आव घावलं पाहिजे. याचसाठी केला होता अट्टाहास.
अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस जर गोड व्हायचा असेल तर परमार्थ धन आणि जोडी देवाचे चरण. परमार्थ धन गावलं पाहिजे बर का महाराज. बाकीचं धन काही कामाचं नाही. देह काळाचं, धन कुबेराचं, येथे मनुष्याचे काय आहे मावशी?
काय आहे?
आपलं कोणी नाही. एकलं यायचं, एकलं जायचं, एकलं यायचं, एकलं जायचं. आणि हिथं कोणाला नाही राहायचं. भाड्याचं घर खाली कर. एक दिवशी आपल्याला हे घर खाली करायचंय बर का ताई. पण बऱ्याच ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम झाला की लोक आम्हाला म्हणतात, महाराज चहा प्यायला चला.
घरी घेऊन जातात मोठ्या दिमाखानं. कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी म्हणतात, महाराज चहा प्यायला चला. घरी घेऊन जातात मोठ्या दिमाखानं. घरी गेल्यावर आम्हाला सांगतात, महाराज पट्ट्यानं बंगला बांधला. कुठे गेला ग तो पट्ट्या? तो काही बुजगावनं मिरच्यातलं. अरे तुझा आजा मेला, तुझा पंजा मेला, तुझा बाप
मसना गेला.
कुठे गेला?
मसना.
मसना गेला. त्याचा बाप मसना गेला आणि तुझ्या बापाचं काही लोणचं घालायचं होय? हो का? आपण एखाद्याला घालवायला जातो कुठपर्यंत? मसनवाट्यापर्यंत. त्याला घालवायला जातो म्हणजे आपली आपण जागा बघून येतो. आपल्याला पण तिथंच जायचं आहे व. आलं का ध्यानात? आपल्याला पण तिथं जायचं आहे. एक दहन किंवा एक दफन, एवढे दोनच संस्कार होणार आहेत. आलं का ध्यानामध्ये? एक दहन आणि एक दफन, याच्या पलीकडे आपलं शिल्लक काय राहायचं? म्हणून बऱ्याच ठिकाणी म्हणतात, महाराज पट्ट्यानं बंगला बांधला, टाटा सुमो गाडी घेतली, हिरोंडा गाडी घेतली, ट्रॅक्टर घेतला, टमटम घेतला, JCB घेतला, ही चार पोरं माझीच, ह्या चार सुना माझ्याच, ही बसलेली नातवंड माझीच, हाय ती तुझी तर जाताना बोकांडी घेऊन जा. एक तर ही तर ट्रॉफिक जाम झालं. नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया, काळाची बावडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माई बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, सेजेची कामी कोण सोडिणार?
दूर राही.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून.
वाचून.
एका विठोबाशिवाय, एका रामाशिवाय, एका कृष्णाशिवाय बरका मावशी आपलं कोणी नाही. म्हणून तर माझ्या तुकोबारायांनी उघडा मंत्र सांगितला, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, हा मंत्र जपावा सर्व काळ.
सर्व काळ.
हातपाय चालत्यात, हातपाय चालत्यात तोपर्यंत पंढरीची वारी. एकदा जर फाउंडेशन पॅक झालं, आता धावपळ करायची गरज नाही. बघा ना इकडे बसलेले आजोबा फाउंडेशन पॅक. हानवटी बघा की हानवटी कशी झाली, खोबऱ्याची वाटी. नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वान परिगती झाली, अवघे करती हाड हाड. बर का महाराज, म्हातारपण आणि कुत्तरपण सारखं असतं बर का अण्णा, म्हातारपण आणि कुत्तरपण सारखं असतं, लक्षात ठेवा. लहानपण किती गोंडस मावशी, बघा ना बंड्या किती छान दिसतो तुम्ही. तेव्हा आता पाठीमागचा गोट्या पण चांगला दिसतो.
हो का? तिकडं बसलेला पप्प्या पण चांगला दिसतो. कुणाचा का बाळा असं ना, बघितलं बघितलं वाटतं, ए बाळ इकडे ये, एक पप्पी दे म्हणतो, हाय का नाही? त्या आजोबाला कोण म्हणेल का इकडे या एक पप्पी द्या? तिकडं पडका जाऊन पडा, पण इकडं काय येऊ नका. लई कशाला सांगू, त्या म्हाताऱ्याची म्हातारी म्हणती, काय म्हणती, चांगली चांगली गेली ग, हे कस दप्तर गवना म्हणती का नाही अण्णा? हाय का आपलं कोण? आपलं कोणी नाही. आला का ध्यानामध्ये? नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया, काळाची बावडी पडेल बाजव्हा, सोडविना तेव्हा माई बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राही.
माय बाप. कामी न दूर राही.
मग कोण सोडिणार? तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या.
वाचून या.
म्हणून तुम्हाला सांगेल, उघडा मंत्र जाना, रामकृष्ण हरी म्हणा. बाई आली गावात, पाटील आहेत झोपेत. कोणता पाटील झोपला? तुमच्या गावचा? नाही बाया, तुमच्या गावच्या पाटलाशी माझं देणं घेणं नाही. पाटील आहे तो असा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतापासून हा 3.5 फुटाचा देह दिला. हा 3.5 फुटाचा देह दिला, याच्यावर एक कारभार करतो, त्याचं नाव आहे मनाजी पाटील. देह गावचा, विश्वास धरू नका त्याचा, अरे घात करेल नियमाचा, पाडेल फाशी. मनाच्या मागे जाऊ नका. नारदाची नारदी झाली, इंद्राला भग पडली, चंद्राला कलंक, आपली काय अवस्था? अरे अवस्था व्हायच्या अगोदर करा व्यवस्था आपली आपण. संसार बंधन तोडावेगी. अरे या संसाराच्या मायामोहातून परमार्थ आपला करा बाबांनो, देव आपला करा. बाकीचं सगळं हित राहतंय बरं का मावशी. जेवढं काय दिसतंय ना हे संसारातील प्रदर्शन आहे, हे सगळं इथं राहणार आहे. आणि जे काही दिसत नाही ना ते आपल्या बरोबर येणार, बरोबर आहे का? म्हणून नेहमी डोळ्यानं चांगलं पहा, कानानं चांगलं ऐका, तोंडानं देवाचं नाव घ्या, हातानं टाळी वाजवा. बरं का मावशी, एवढ्या जन्मात टाळीचा आनंद आहे, एवढ्या जन्मामध्ये टाळीचा आनंद आहे. हा, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट चालावी पंढरीची.
पंढरीची.
या जन्मात जर नाही टाळी वाजवली, पुढच्या जन्मात भर बाजारात या जन्मात जर नाही टाळी वाजवली, पुढच्या जन्मात भर बाजारात टाळी वाजवावं लागेल. तिथं बरी का हित बरी हो? हित बरी वाजवायला काही जीव जातो होय रे? म्हणून लक्षात ठेवा, साधू संतांनी आम्हाला माग सांगितलं, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट चालावी टाळा टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुरला छंद.
पंढरीची.
असा छंद पाहिजे हरिनामाचा. आलं का ध्यानामध्ये? मग म्हणायचं गोविंद गोविंद, मना लागली या छंद.
छंद.
बाई आली गावात, पाटील आहेत झोपेत. पाटलाला जागा करते आणि मी तुमच्या पाया पडते हो. पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते बाई आली, पाया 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 पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली.
माझ्या बाईची ऐका, जाग्यासून निजू नका, काळ करीत असे खेपा. काळाची खेप जवळ आलेली आहे बर का बाबा. ओ बाबा, तुमचा नंबर जवळ आलेला आहे, तुमची खेप जवळ आली. आता महिला मंडळीला चांगलं माहित असेल, डॉक्टर गेले गेले विचारतात कितवी खेप. आता बाई असेल ती सांगते पहिली असू दुसरी असू. होय अण्णा, आता शासनाने कायदा केला, एक नंतर लांबवा आणि दोन नंतर थांबवा. कुटुंब लहान सुख महान. हाय का अण्णा सुख मिळालं का? सुख सुख पाहता जवा पाडेन दुःख पर्वता, सर्व सुखाची आशा जन्म गेला, जन्म गेला, पण एक क्षणभर मुक्तीचा यत्न नाही केला. हिंडता दिशाहीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आलं का ध्यानामध्ये? होय मामा, तुमचा नंबर जवळ आलेला आहे. तुम्हाला बोलते मामा. हा, आता ही कुण्या गाडीत गबाळ घालू? हाय काय जरा खाली बसा की. हा, पुढे या जरा, पुढे या. आम्ही सोलापुराहून आलो माई तुमच्यासाठी, तुम्ही जरा पाच पावलं या, या लवकर पडदेशी. विजय जाधव यांच्याकडून या बाईला पंढरपूरला जाण्यासाठी 100 रुपये दान आलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बसा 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 सांगेल तुम्हाला.
बस, नंबर आल्यावर सांग.
बसा जरा जवळ बसा जरा. हा. सांगू सगळ्याचा नंबर येणार आहे तर कुणाचा नंबर येणार नाही असं होईल का? त्याची चिठ्ठी आली की मामा तुझी लंगोटी खाली. हा. त्याची चिठ्ठी आली की लंगोटी खाली. आलं का ध्यानामध्ये? होय बाबा, तुम्हाला विचारते बाबा, तुमचा नंबर जवळ आलेला आहे, कधी जायचं? मामा नुसता भांबावल्याने बघू लागला. हो मामा, तुमचा नंबर जवळ आलाय, कधी जायचं? माहित नाही. असं असं मोगम बोलू नका, जरा हिशोबानं बोला. तुम्हाला काय नुसतं यायचं माहितीये का? काय महिला मंडळ, यायचं तर आपल्या सगळ्याला माहित होतं. येताना आम्ही बोट मोजली, कितवा महिना, सातवा, आठवा, नववा, आता बाई वरलं नऊच राहिलं. आता शिजर होतं का नॉर्मल होतं, मला तर लई टेन्शन अण्णा. यायचं माहित होतं, यायचं माहित होतं, आम्ही जायचं विसरलो, आम्ही जायचं विसरलो, म्हणून तेवढा पागड पसारा गोळा केला. पण हे सगळं दिसतंय, ह्या डोळ्यानं जे दिसतंय ते इथं राहतंय, जे काही दिसत नाही ना ते आपल्या बरोबर येतंय. म्हणून तुम्हाला सांगेल, परमार्थ धन लुटा, लुटा लुटा पंढरपूर, धरा रखुमाईचा वर, म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उतरील पार भव दुस्तर. संसार सागर जर तरुण जायचं असेल तर फक्त सकळाशी येते कलियुगी उद्धार. फक्त देवाचं नामचिंतन करा. आलं का ध्यानात? माझ्या बाईची ऐका, जाग्या असून निजू नका, काळ करीत असे खेपा. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा हा देह सापडलेला आहे बर का दादा. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा देह सापडलेला आहे. हा, कधी थांग तक्का लागेल काही सांगता येणार नाही. तुम्ही म्हणाल सगळं सांगितलं, ही झाडू आणि टोपली कशासाठी? होय दादा, कशासाठी? होय मामा, तुम्ही तर बऱ्याच जणांची वाट लावली, आता माझी काय धडकत आहे, मी झाडून काढते. हा, तुमचं हे मुंडाळे गाव का? नाही बाया, गाव झाडते मावशी. कोणतं? 3.5 फुटाचं. हे 3.5 फुटाचं गाव झाडते. विकारावर वार करण्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. विकार रूपी काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार, आशा, मनशा, तृष्णा आणि वासना या विकारावर वार करण्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. झाडू टाकून देते. आता ही टोपली आणली बर का मामा, कशासाठी? ज्यांच्या ज्यांच्या जवळ असणाऱ्या तंबाखूच्या पुड्या, बिडीच्या काड्या, गोव्या गुटक्याच्या पुड्या, माव्याच्या पुड्या. होय दादा, हाय का तुझ्याकडे इमल? इमल इमल तुझ्याकडे रे? ए पिंट्या, तुझ्याकड इमल इमल नाही? होय. कमल आली का नाही अजून? नाही, येईन बाबा, थांब जरा. असेल कुणाकडे विमल टाकून द्या. होय महाराज, तुमच्याकडे आहे का? चांगल्या कामासाठी उशीर लावू नका. याजसाठी केला होता शेवटचा दिवस शेवटचा दिवस जर गोड व्हायचा असेल तर नाना वासनेच्या, नाना विषयाच्या आणि नाना व्यसनांच्या पुड्या टोपलीमध्ये द्या.
अट्टहास. गोड व्हावा.
एवढ्यासाठी टोपली आणली आहे का मामा? तंबाखूची पुडी तुमच्याकडं? तुमच्याकड का येऊ चापचायला? घावल्यावर सोडायची नाही. झेंडा खाली दांडावरी झोडपून काढीन दादा. आ हा, तिकडं कुणाकड? कोण खात नाही? होय मामा, कोण खात नाही का? दुसऱ्याची घर दाखवू नका. आपलं पहिलं मीटर तपासून बघा. आपला आकडा काढून ठेवावा, लोकांची मीटर बघावी. हा? आलं तुझ्यावर फुलविलं माझ्यावर म्हणजे झालं बाया. हो का? यात बा काय कुणाचे गेले, ज्याचे त्याचे अनहित केले. तुम्हाला जर तुमचं हित कळत नसेल तर फुकट मारा आणि परत फिरा. कावळा घुबड खेकडा कुत्र मांजर मारा मज्जा, पण त्या मजाची होईल सजा.
सजा.
भोगापेक्षा त्याग बरा. भोगामध्ये रोग आहे आणि त्यागामध्ये आनंद आहे. आनंदामध्ये परमानंद आहे. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, आनंदाच्या डोही आनंद तरंग. असेल कुणाकडे तंबाखूची पुडी? पाठीमागच्या मंडळी, तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण टाकून द्या. परक्या गावची नाही, तुम्हाला सांगते मी. असेल कुणाकडे तर पुडी टाकून द्या दादा. हा, इकडे कोण खात नाही का म्हणावं? होय बुवा, खातेत का नाही बापू? आ, खात नाही म्हणतात काय? खात नाही कोण? सगळ्याचं पाप तुमच्या बोकांडी बसन. ते म्हणते तो खात नाही इथं कोण. महिला मंडळ तुमच्याकडे ग, महिला मंडळ काय काय महिला मंडळ तंबाखू खातात. आम्हाला अनुभव येतो. एसटी मध्ये माझ्याजवळ एक मावशी बसली, बसल्या बसल्या मला म्हणती, महाराज हाय का चुना, हाय का चुना? म्हणलं ई पुन्हा काय सांगू बया. चपाती लाटायला चालू झाली. मावशीला मिसरीची आठवण आली. मिसरी काढली कमळतून पुडी की लगी तिथंच मुंबई पुणा, मुंबई पुणा, मुंबई पुणा. मिसरी लावली, पिठाला बोट पुसलं. खा माऊली टेस्ट चपाती. काय महिला मंडळ, तुम्ही पण मिसरी लावू नका, तंबाखू खाऊ नका. त्याच्यापेक्षा ज्ञानोबरायाचा हरिपाठ पाठ करा, माऊलीचा हरिपाठ पाठ करा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. एवढंच सांगेल मी तुम्हाला. काय वारकऱ्यांनो, वारकरी म्हणावं कुणाला? जना विकारावर वार केला त्याला म्हणायचं वारकरी. पण आमचे वारकरी आणि महाराज लय उता आला, पोतराज कमी, महाराज जास्त झालं बाया. महाराज म्हणलं की पार भटीची कपडे, स्टारची कपडे, पार नाकाच्या दांडीपासून शेंडीपर्यंत गंध, मधी 4-5 टिकलं, जेवढं टिकलं जास्त तेवढ्या बुवाच्या भानगडी जास्त. खरंय का अण्णा? काय काय वारकरी गुटखा खातात, काय काय वारकरी तंबाखू खातात, काय काय वारकरी, हा आम्ही डोळ्यानं बघितलं बरं का मावशी, माऊलीच्या सोहळ्यामध्ये भजन ते ओंगळवाणे आणि नरका जाणे चुकेना. जन्मभर भजन केलं, शेवटचं बक्षीस काय मिळालं महाराज? नरकाची जागा. अरे भजन पाहिजे, पण कसं? कोर पाहिजे, कोर. आपण व्यवहारामध्ये म्हणतो दूध कसं लिटर आहे? 50 रुपये, 60 रुपये घे, पण कोर दे. भेसळ चालत नाही. भक्ती करताना मावशी हे हृदय पाहिजे कोर. हे पहिलं भरलेलं खाली करा. हे खाली कुणी केलं? माझ्या जनाबाईनं केलं. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडी, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या. भक्तीचा दोर बांधायचा दादा, हृदय पाहिजे कोर. म्हणून एका जनार्दनी शरण करा, चंद्र भागे स्नान, घ्या पुंडलिकाचे दर्शन, पहा विटेवरी समचरण. आचरण असेल चरण दिसेल पंढरी रायाचं. अरे आचरण असेल चरण दिसेल माझ्या गणपती बाप्पाचं. पण आचरण सर्वश्रेष्ठ आहे. आचरणाला फार किंमत आहे. तुम्ही परमार्थ किती केला याला आनंद नाहीये, तुम्ही आचरणामध्ये किती आहात याला शुद्ध परमार्थ आहे. एवढ्यासाठी नाथ महाराज पाया पडतात. कोण पाया पडतात? पैठण गावचे एकनाथ महाराज पाया पडतात. पाया पडते पडते बाई आली, पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते बाई आली, पाया पडते बाई आली,
पाया पडते बाई आली, पाया पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली.